Kurkurit bombil fry. Bombil fry एकदम अप्रतिम लागतात आणि ते कुरकुरीत असतील तर खरंच खूपच छान लागतात, कारण सॉफ्ट bombil खाण्यामध्ये जेवढी मजा नाही तेवढी कुरकुरीत bombil खाण्यामध्ये मजा आहे. आणि आपण एक खास ट्रिक वापरून कमी तेलावरती kurkurit bombil fry कसे करायचे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर त्यासाठी बघा इथे मी 20 bombil घेतलेले आहेत आणि हे bombil असे सफेद कलरचे घ्यायचे, नाहीतर मार्केटमध्ये असे लाल कलरचे कलर लावलेले bombil येतात ते घेऊ नका. असे एकदम पांढरे शुभ्र bombil घ्या. आता हे आपण साफ करून घ्यायचे आहेत bombil. तर bombil कसे साफ करायचे तेही आज आपण पाहणार आहोत. तर बघा एकदम पातळ अशी सुरी वगैरे घ्यायची आणि त्याने डोक्याकडचा भाग पहिला कट करून घ्यायचा आणि असं खेचलं ना की त्याच्या आतमधलं पोटामधली घाण वगैरे असेल तर ती पूर्ण निघून येते, अशी स्वच्छ होते. तर हे आधी आपण सर्व काढून घ्यायचं आहे पोटामधली त्याच्या घाण. आणि त्यानंतर हे बघा हे साईडचं पार्ट असं कट करून घ्यायचं आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे दोन्ही साईडने अशी त्याचे खवलं असतात ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर शेपटीकडचंही भाग आपण कट करून घेणार आहोत. असं थोडा शेपटीकडचा भाग असा कट करून टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपण हे आतमध्ये पोटामधलं असं चीर द्यायचं आहे. पोटाच्या साईडने आपण बघा जोपर्यंत असं काटा तुम्हाला कट करताना लागत नाही तोपर्यंत त्याला असं चीर द्यायचं आहे. म्हणजे मध्यभागी काटा असतो, म्हणजे आपलं पूर्ण जो bombil आहे व्यवस्थित मध्यापर्यंत कट होईल. बघा असं काटा सुरीला असं लागतो तेव्हा तुम्हाला बरोबर समजेल कट करताना. आणि हे आधी आपण सगळं साफ करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता हा आपण जो बोंबलाचा काटा आहे तो काढून घ्यायचा आहे, त्यामुळे bombil पूर्ण असं ओपन करून घ्यायचं आहे. आणि थोडं ना साईडला असं काट्यांच्या साईडला आपण असं कट करून घ्यायचं बघा, म्हणजे काटा जो आहे तो पूर्ण व्यवस्थित दिसला पाहिजे, म्हणजे आपल्याला काढता येईल. तर त्यानंतर असं bombil हातामध्ये घ्यायचं आणि सुरीने बघा असा थोडासा वरकट केला ना का बोंबिलाचा काटा असतो तो निघून येतो. जर तुम्हाला काटा नसेल कट करायचा तरी चालेल, कारण एकदम सॉफ्ट असतो तो, खातानाही काढू शकतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येत. पण काढून टाकला की मुलांना वगैरे देण्यासाठी काही प्रॉब्लेम येत नाही, मुलंही आवडीने खातील, कारण कुरकुरीत असतो ना, त्यामुळे असं आपण काढताना मजा येत नाही, त्यामुळे आधीच काढून टाकायचा ना मस्त असा गरमागरम तुम्ही kurkurit bombil खाऊ शकता. म्हणजे बघा, आणि असं सुरीने थोडंसं थोडंसं असं कट करत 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 जायचं, इझिली हा काटा निघतो. बघ किती सोपं आहे. या पद्धतीने बघा मी मस्त हा काटा काढून घेतलेला आहे पूर्ण. आपला हा मस्त असा bombil एकदम साफ झालेला आहे. तर याच पद्धतीने मी सर्व bombil साफ करून घेते.
तर हे bombil आपले बघा सर्व साफ करून झालेले आहेत आणि मी धुवून घेतले त्यांना स्वच्छ, 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि अर्धा चमचा मी घेतलेली हळद. आणि त्यानंतर आपण याला थोडा त्याचा जो उग्रपणा असतो तो कमी होण्यासाठी इथे कोकम लावायचा आहे. कोकम किंवा तुम्ही लिंबूचा रसही घेऊ शकता. तर कोकम मी 8 ते 10 कोकम थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्यामुळे त्याचा रस व्यवस्थित निघून येतो. आणि हे थोडं असं चोळून घ्यायचं आहे म्हणजे त्याचा व्यवस्थित रस निघेल बघा. आता हा रस आपण लावून ठेवायचा आहे किंवा असं तुम्ही अर्धा लिंबू जरी पिळून लावला तरी चालेल, पण मी इथे कोकम लावते. जर कोकम तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर तुम्ही लिंबू लावू शकता, पण कोकममुळे छान टेस्ट येते म्हणून मी कोकमचा वापर केला आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण 10 मिनटं आधी असंच ठेवून देणार आहोत. यानंतर आपण एक खास ट्रिक्स वापरून या बोंबलामधलं सर्व पाणी जे आहे ते काढून टाकणार आहोत, त्यामुळे आपले bombil एकदम कुरकुरीत होतील. तर हे आंबटपणा लागण्यासाठी आपण 10 मिनटं ठेवून दिली होती, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे बघा एक अशी चाळणी वगैरे घ्यायची आपल्याला, त्यावरती असं कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि खाली अशी कढई वगैरे काहीतरी ठेवा, म्हणजे जे पाणी गळेल ते त्या भांड्यामध्ये गळेल म्हणून. आणि त्यानंतर बघा हे bombil असं आपण एक एक कपड्यावरती असं ठेवून घ्यायचं आहे. जो कट केलेला भाग आहे तो खालच्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजे त्याचं पाणी व्यवस्थित निघून जाईल. बोंबलामध्ये खूप साऱ्या प्रमाणात पाणी असतं, ते काढून टाकलं की bombil एकदम कुरकुरीत होतात. तर हीच एक खास ट्रिक आहे ज्यामुळे एकदम कमी तेलामध्ये कुरकुरीत bombil होतील. आता वरून परत कपड्याने कवर करून आपण यावरती असं एक प्लेन अशी प्लेट वगैरे ठेवायची आणि त्यावरती आपण एक असं वजन ठेवायचं आहे काहीतरी. तर इथे मी पाण्याने भरलेला बाऊल ठेवते, त्यामुळे प्रेशर येईल त्या ह्याच्यावरती बोंबलांवरती आणि त्यातलं पाणी निघून जाईल. तर हे बघा असं एक तासभर आपण असंच वजन ठेवून ठेवून देणार आहोत साईडला. तर एक तासाभरानंतर बघा बोंबलामधलं सर्व पाणी जे आहे ते निघून आलेलं आहे. तुम्हाला बघूनच समजत असेल bombil एकदम चपट झालेले आहेत बघा, मस्त आहे. यामुळे एकदम कुरकुरीत असे bombil होतात. तर हे पाणी असं तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तर आता हे bombil आपण साईडला ठेवूया आणि त्यासाठी लागणारा रवा बनवून घेऊया. तर इथे मी 3 चमचे रवा घेते आहे. रव्यामुळे छान असं कुरकुरीतपणा येतो बोंबलाला. तर 3 चमचे मी आता रवा घेतलेला आहे. जाड बारीक कुठला जो रवा असेल तुमच्याकडे तो घेऊ शकता. आणि 2 चमचे घालायचे आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे खूप छान असं कुरकुरीत टेस्ट येतो आणि रव्याला बाइंडिंग येतं, त्यामुळे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर मी ते परत 1 चमचा मीठ घातलेलं आहे, कारण आपण बोंबलाला आधी मीठ लावलं होतं, ते आपण प्रेशर देऊन त्याचं पाणी काढून टाकले आहे, त्यामुळे ते मिठाचं प्रमाण गेलेलं आहे. आणि त्यामुळे आता 1 चमचा मीठ घातलं आणि 1.5 चमचा मी ते घातलेलं आहे लाल मिरची पावडर. आता हे परत आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर bombil बघा असा मस्त एक पूर्ण असा या मिश्रणाने चांगला कोट करायचा आहे.
थोडं थोडं हलका असा हाताने प्रेस दिलात का तो बोंबलावरती व्यवस्थित कोट होतो रवा. आणि आता तिखटही व्यवस्थित लागलं पाहिजे, तिखट मीठ, तरच बोंबलाला छान टेस्ट येते. तर व्यवस्थित मी कवर करून घेतलेला आहे आणि इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. तर पॅनमध्ये हे bombil मी फ्राय करते आहे. तर पॅनमध्ये कमी तेलामध्ये मस्त कुरकुरीत असे bombil आपले फ्राय होतील. कमी तेल लागतं म्हणून मी पॅनचा वापर केलेला आहे. तर एक असं बघा मस्त एका साईडला एक, एका बाजूला एक आपण असे bombil ठेवून घ्यायचे आहेत पटापट. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला पाहतही राहा. तर बघा आता वरून थोडं थोडंसं मी तेल सोडून घेते आहे. अगदी कुरकुरीत होण्यासाठी डीप फ्राय करायची अजिबात गरज नाही. या शॅलो फ्राय करून हे किती छान कुरकुरीत bombil तयार होतात ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर नक्की बनवा. तर बघा आता हे तो एका साईडने फ्राय झाल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने फ्राय करायला ठेवणार आहोत. तर हलक्या हाताने थोडं पलटून घ्यायचे. एका साईडने फ्राय झाल्यानंतर ही बघा bombil किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. तर व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम एकदम मीडियमवरती ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच दोन्ही साईडने मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत बघा आपण फ्राय करून घेतलेले एकदम जबरदस्त कुरकुरीत असे bombil झालेले आहेत. तुम्हाला बघूनच समजत असेल, bombil मी उचलल्यानंतरच समजत असेल बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि मस्त असे गरमागरम bombil fry ट्राय करा आपल्या फॅमिलीसोबत आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला हे bombil कसे वाटले. एकदम जबरदस्त टेस्टी कमी तेलामध्ये kurkurit bombil fry. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही पाहता येतील अशा छान छान रेसिपी.